Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जतमध्ये 20 वर्षीय गर्भवतीचा नवजात बालकासह दुर्दैवी मृत्यू. कर्जत तालुक्यातील ग्रामपंचायत भालिवडी हद्दीत लाखाची वाडी येथे नैसर्गिक प्रसूतीदरम्यान एक 20 वर्षीय तरुणी आणि तिच्या नवजात बालकाचा मृत्यू झाल्याची अत्यंत दुःखद घटना समोर आली आहे. माधुरी रोहन मुकणे, वय वर्षे 20 अशी ह्या दुर्दैवी महिलेचं नाव असून प्रसूतीदरम्यान गंभीर स्थिती निर्माण झाल्याने तिचा आणि तिच्या नवजात अपत्याचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी सकाळच्या सुमारास घडली. माधुरी ही आदिवासी कुटुंबातील असून तिचे बाळंतपण घरातच नैसर्गिक पद्धतीने प्रसूतीसाठी प्रयत्न सुरू असताना अचानक तब्येत बिघडली. यावेळी कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना किंवा प्रसव वेदना न दिसता तिला अचानक त्रास होऊ लागला. प्रसूती सुरू असतानाच माधुरी बेशुद्ध झाली. घरच्यांनी तातडीने तिला कशेळी येथील रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. माधुरीचा विवाह रोहन जानू मुकणे या युवकाशी अवघ्या एका वर्षापूर्वी झाला होता. तिचे माहेर खालापूर तालुक्यातील कलोते गावातील कोंडावाडी येथे आहे. कुटुंबासाठी हे एक दुहेरी आघात ठरले. एकीकडे माधुरीच्या जाण्याचा दुःखद धक्का, तर दुसरीकडे नवजात बालकाचा उजाडलेला जीवन प्रवास. माधुरीचे गर्भधारणेतील नियमित तपासणी कडाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सुरू होती. मात्र घरातच नैसर्गिक प्रसूती आणि वेळेत वैद्यकीय मदत न मिळाल्याने हा दुर्दैवी अपघात घडल्याचे प्राथमिक अंदाजात आहे. पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार लालासाहेब चोरवे पुढील तपास करीत असून शवविच्छेदनासाठी दोघांचे मृतदेह कर्जत उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहेत.